कदमवाडी शाळेतस्वातंत्र्यदिनीशाळाव्यवस्थापनसमिती व ग्रामस्थांच्या वतीनं शिक्षक व विद्यार्थ्यांचा गुणगौरव. दिनांक 15 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कदमवाडी इथं देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष देविदास कदम यांच्या हस्ते करण्यात आले व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कदमवाडी गावचे तलाठी वरवडे भाऊसाहेब यांची निवड करण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शाळेत संगीतमय कवायत तसेच विद्यार्थ्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या विविध क्रांतिकारकांविषयी व देशाला स्वातंत्र्य कसे मिळाले याविषयी तीनही भाषातून आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंथन परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा व व्यक्तिगत विकास स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. शिवतेज प्रकाश ननवरे या विद्यार्थ्यानं उपस्थित मान्यवरांसमोर 54चा पाढा म्हणून सर्वांचीच मनं जिंकली. तसेच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शाळेतील उत्कृष्ट योगदानाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक अर्जुन पिसे व शशिकांत दीक्षित यांचा शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ यांच्या वतीनं सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातील आजी माजी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ज्येष्ठ नागरिक, नेते मंडळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ, पालक, महिला भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अर्जुन पिसे व दादा जगताप यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक अर्जुन पिसे, शशिकांत दीक्षित, अनिल थोरात, प्रवीण बागुल, दादा जगताप यांनी विशेष परिश्रम घेतले.